बर बसायच बाबासाहेबांनी पाहिलं ना तर घरात पट्टी काढतील बरोबर बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी बघायला बुद्धे काय चाललंय हे पहा तुमचं भक्त फार लांबून भेटायला आलाय या होळी काय करताय पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत ठरवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळेच सांगतोय ऐकतच नाही या बसा बसा हे घेत नाही वरच्या जातीचे आणि खालच्या जातीचे मी कस तुमच्या पहिल्याला शिवणार तुम्ही वर न पाणी टाका नाव ना पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय काऊ ध्यापन बाबा बाबा खास शिंदे नमस्कार नमस्कार या जी या अनंत गंगाधर हे सुरेंद्र डिब्ब्लिस महाड नगरपालिकेचे प्रमुख इब्नेसांचा एक वाचला अत्यंत सुंदर ज्यात त्यांनी असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्चच्या चौदा तयाचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह काय थोर विचार चला तयारी अला मी तुम्ही पण येणार ना माझा बाबासाहेब तिथं म्हणाल माहिती तर मेन दिकत येणार बघ चला योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार ते कोणा एकाला नसतो मी आमचं पाणी वाटवत आहे आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर येऊन दाखवा मिस्टर आंबेडकर तुम्हाला या महागात पडेल काय महागात पडेल रे हा तुला धडक शिकवतो हे निघेल चल हे बघा इकडे भांडायला आलोय का माफी बाबासाहेब पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत हो। आहोत आज या महाडच्या धरतीवर चौदार तळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे एकाच तळ्याचं पाणी चाकून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत महाडच्या तळ्याचं पाणी पेटल गबाई तळ्याच पाणी पेटल बाई त्या तळ्यात माझ्या भिमाची छबी भेटल ग बाई भिमनाबाच